सर्वप्रथम Sahil Krushi Seva या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अर्थातच सगळ्यांना जय जवान जय किसान. आज आपण इथे एक महत्त्वाच्या विषयावर बोलण्याकरता आलेलो आहोत. आपण आपल्या शेवटच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे याच्या पाठीमागे जो आपला व्हिडिओ आपला प्रदर्शित झाला त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं की खतांबद्दलची माहिती, म्हणजे झाडांना खतं देणे किती महत्त्वाचे आहे, कोणती कोणती खतं देणे महत्त्वाचं आहे आणि किती प्रमाणात देणे महत्त्वाचं आहे याच्याबद्दलची आपण फक्त चर्चा केली होती. आज आपल्या Sahil Krushi Seva केंद्राच्या बागेमध्ये, आंब्याच्या बागेमध्ये, आंबा काजूच्या बागेमध्ये आपण प्रत्यक्षात इथे आलोय आणि प्रत्यक्षात फील्डवर खतं कशी दिली जातात, त्यांना रिंग कशी केली जाते, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आज इथे आपण करून घेणार आहोत. त्याच्याबद्दलची अर्थातच आपल्या समोर ते सगळं प्रात्यक्षिक आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे आपण आज आपल्या बागेमध्ये स्वतः आलेलो आहोत. ही Sahil Krushi Seva केंद्राची टीम आपल्यासमोर आत्ता आहे की जी खतांचं ॲप्लिकेशन झाडांना देणार आहेत, पण ते कशा पद्धतीनं द्यायचं आहे, काय करायचं आहे, त्याच्यासाठी रिंग कुठे केली जाते प्रत्यक्षात. कारण की बऱ्याचदा असा समज असतो की खत एखाद्या झाडाला द्यायचं आहे म्हणजे अर्थातच झाडाला 16 अन्नघटकांची गरज आहे हे 100% खरं आहे, पण ते देताना ते अन्नघटक कुठे पुरवले पाहिजेत. म्हणजे बरेच म्हणजे शेतकरी बांधव काय करतात की त्याच्या बुंदामध्ये ते ॲप्लिकेशन देतात किंवा बुंदामध्ये खत घातलं जातं, पण तसं नाही आहे. ती रिंग कुठे करायची आणि कुठे ती खतं घालायची याच्याबद्दलची सगळी माहिती आपल्याला मिळणार आहे. इथे आपण बघू शकतो की ही वेगवेगळ्या प्रकारची खतं की ज्याच्यातून 16 अन्न घटकांची कमतरता जी असते ती आपण इथे भरून काढणार आहोत. त्याच्यासाठी ही खतं जी वापरली जाणार आहेत त्याच्यामध्ये इथे आपल्याला ही खतांची हे सगळं आपण इथे बघू शकतो, ही सगळी खतं आहेत. त्याच्यानंतर इथे आपण त्यांचं प्रमाण काढलेलं आहे, ह्याच्यानुसार ते आता त्यांना तिथे खत देण्यात येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जो पॉवर विडर, ज्याचा आपण याच्या पाठीमागे सुद्धा पॉवर विडरबद्दल आपण माहिती घेतलेली आहे की नांगरणीसाठी, चिखलणीसाठी जो पॉवर विडर आपण वापरतो तोच पॉवर विडर आपण इथे रिंग करण्यासाठी सुद्धा वापरणार आहोत. तोच पॉवर विडर आपण इथे ट्रॉली म्हणून वापरणार आहोत. म्हणजे मल्टीपर्पज यूज त्याचा आपण इथे कसा केला जातो ह्याच्याबद्दलची सुद्धा माहिती आपल्याला इथे आता आपण करून घेणार आहोत. तर आपण प्रत्यक्षात इथे बघूया. मी चरफळे सरांना अर्थातच त्याच्यामधले ते तज्ज्ञ आहेत, एवढ्या वर्षांचा अनुभव आहे, त्यांना विचारणार आहे की ही सगळी जी खतं दिसत आहेत ती खरोखरच कोणती कोणती आहेत आणि त्याचा वापर कसा केला जातो याबद्दलची त्यांनी जरा माहिती सांगितली तर बरं होईल.
नक्की सर, इथे सर्व खतं आपण दाखवतच आहोत आपण.
प्रश्न.
हे आपण तुम्ही जसं म्हणलं की 16 अन्न घटक झाडांना कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, ते 16 अन्न घटक ह्या ठिकाणी आपण वापरत आहोत. ही जे हे आहे ही खतं, हे आपण सेंद्रिय खतामधून आपण NPK चा वापर करणार आहोत. त्याचप्रमाणे सेकंडरी, जसं आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की सेकंडरी वापरली पाहिजे, नत्र वापरलं पाहिजे, फॉस्फरस वापरलं पाहिजे, मायक्रोन्युट्रियन्स वापरलं पाहिजे, त्याचप्रमाणे आपलं होमेक्सिन म्हणून, होमिक ऍसिड म्हणून वापरलं पाहिजे, त्याचा सुद्धा आपण इथे वापर करणार आहोत.
बरोबर.
त्याचप्रमाणे आपण इथे भूअस्त्र ही 2 किलोची बॅग आहे, ह्याचा खूप हे हो सेंद्रिय, 100% सेंद्रिय आहे.
आणि हे सेंद्रिय आहे. प्रश्नच नाही. याचा ऍक्च्युअल वापर का
आणि जरी सेंद्रिय असलं तरी ह्या जमिनीतले सर्व कीटक शत्रू कीटकांना मारण्याचं काम केलं जातं.
नाही, शत्रू शत्रू कीटक. बरोबर.
मागच्या वर्षापर्यंत ह्या बागेमध्ये ऍक्च्युली कलमांची मर व्हायची. मागच्या वर्षापासून ह्याचा वापर केल्यापासून आपली ही मर 99% थांबलेली आहे.
म्हणजे हा झाडं जी मरतात ऍक्च्युअल त्याच्यासाठी.
आणि जो 1% मी जो ठेवलेला आहे तो ऑलरेडी डॅमेज झालेला होता, म्हणून तो झाड गेलेला आहे. त्याच्यानंतर कुठलाही झाड मरताना दिसलेला नाही आम्हाला. ह्याचा खूप सुंदर वापर आपला होत आहे ह्या ठिकाणी.
बरोबर, चांगली गोष्ट.
त्याचप्रमाणे कशा पद्धतीने अप्लिकेशन करायला पाहिजे आपल्याला, हे आता आपण आपले सर्व टीम जी आहे साहिल कृषी सेवा केंद्राची, हे आता अप्लिकेशन कसे करायचे इथे जे काढलेलं आहे मटेरियल ते आपले दाखवणारच आहेत आपल्याला.
बरोबर, नक्कीच. पुढे याच्या पुढे
सुरू करा या.
आपण ते प्रत्यक्षात आता बघणार आहोत त्याचा वापर कसा केला जातो.
हो, प्रत्यक्षात पाहणारच आहोत. आपली टीम सर्व ही आता लागते.
ही आपण बघू शकतो की इथे ही झाडाच्या भोवती ही रिंग केलेली आहे.
इथे एक एक
आपण आपल्या आपल्या लक्षात येईल इथे की ही रिंग अर्थातच ती झाडाच्या
सर, ही जी रिंग आपण जी केलेली आहे, कुठलाही पावडा आणि कुठलाही पिकाव न वापरता आपण ही रिंग आपण केलेली आहे.
छान.
या आपण सुरू करू शकता. हे पूर्ण रिंगामध्ये टाकून घ्या. हा, या अशा पद्धतीने आपण इथे टाकतोय. थोडा खाली घ्या, थोडा खाली घ्या, मधोमध घ्या. घ्या, तुम्ही पण चालू करा. हे आता फॉस्फरस चाललेलं आहे, रॉक फॉस्फेट म्हणून, प्रोम म्हणून याचा वापर करत आहोत आपण.
चालेल.
तुम्ही काय घेतलाय? हा, हे सेकंडरी आता वापरतोय आपण.
ओके.
हा, हे अशा पद्धतीने कसं आहे, बऱ्याचदा लोकांना मिक्स खतं टाकायला सांगितली आपण तर त्यांना असं वाटतं एवढे मिक्स करत कोण बसणार आहे.
परफेक्ट परफेक्ट.
पण या अशा पद्धतीने जर आपण टाकत गेलो तर एकदम सोपं, हे आपोआप मिक्स झालं ना, हे एकावर एक खतं परत गेली.
बरोबर बरोबर.
ही आपण 16 अन्न घटक झाडाला,
आणि मग हे झाल्यानंतर हे आता समजा आपण हे पूर्ण टाकतो, मग ह्याच्यानंतर पुन्हा त्याला आपण
हा 2 रॉन मारणारच आपण, ते दाखवणारच आहोत विडरच्या साहाय्याने कसं आपण याला मिक्स करणार आहोत आणि आतमध्ये जमिनीमध्ये कसे नेणार आहोत आपण हे.
हा बरोबर, बरोबर बरोबर बरोबर. पण हे झाडापासून म्हणजे झाडाच्या बुंदापासून हे एकंदरीत साधारण
हा, साधारण झाडाची कॅनोपी पाहून आपल्याला ती रिंग घ्यायची असतो.
हा बरोबर आहे, म्हणजे ज्याचा विस्तार जसा आहे विस्ताराप्रमाणे त्याच्याप्रमाणे.
त्या झाडाच्या हिशोबाने आपल्याला विस्तार ज्याला म्हणलं जातो त्या हिशोबाने आपण त्याला आपण टाकतो.
बरोबर. आणि शिवाय अर्थात महत्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात की वयानुसार हा डोस आहे ठरवले जातात त्याच्यानुसार प्रश्न.
वयानुसार डोसेस ठरवले जातात त्याचे. म्हणजे त्याचा तुम्ही असा ढोबळमानाने त्याचं हे काढता येत नाही. झाडांचं वय प्रॉपर आपण घेतलं तर त्याला जे लागणारे डोसेस आहेत त्या डोसेसचा आपण वापर करू शकतो.
बरोबर. प्रश्न. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्यक्षात आपण बागेत येऊन आज हे सगळं जे प्रॅक्टिकली आपण ह्या सगळ्या गोष्टी बघतोय, अर्थातच याचा नक्कीच सगळ्यांना फायदा होऊ शकतो आणि सगळ्यांनी फायदा करून घ्या.
बरं झालं, हे घेतलं
कुठलेही काही समजा काही रिक्वायरमेंट असेल, काही चौकशी करायची असेल तर साहिल कृषी सेवा केंद्राला तुम्ही किंवा सरफरे सरांना तुम्ही इनडायरेक्टली फोन करू शकता, फोनवर विचारू शकता, किंवा अतिशय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्यक्षात जर येऊन भेट देता आली साहिल कृषी केंद्राला तर तुम्ही स्वतः भेट सुद्धा देऊ शकता. त्याच्यातून तुम्हाला सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन इथे होऊ शकतं. अर्थातच ही सगळी खतं आणि जे काय आहे लागणारं ते साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये उपलब्ध ऑलरेडी आहेच. तुम्ही जर आलात ते तुम्हाला प्रत्यक्षात बघायला सुद्धा मिळेल, प्रत्यक्षात तुम्हाला ह्या फील्डवर येऊन सुद्धा ते पाहता येईल.
नक्कीच.
आलं का लक्षात? त्याच्यामुळे सगळ्यांनी हा विषय समजून घ्यावा की योग्य पद्धतीने खत कसं दिलं पाहिजे हे पण खूप महत्त्वाचं आहे. कारण काय, जसं आपल्याला ज्यावेळेला एखादा माणूस आजारी पडतो त्याला औषधं दिल्यानंतर सकाळ दुपार संध्याकाळ जसं ते औषधांचा डोस दिला जातो, त्याच्यावर लिहिलं जातं प्रत्यक्षात, नाही काय, डॉक्टर त्याच्यावर लिहून देतात प्रिस्क्रिप्शनवर की ही अशी अशी घ्या, त्या पद्धतीनेच हा सगळा प्रकार आहे. तेवढंच सिरियसली आपण घेतलं पाहिजे की जसं मानवाला किंवा माणसाला जशी औषधांची गरज आहे आणि त्याला बरं होण्यासाठी ते उपयोगी ठरतं, तसंच ही खतं सुद्धा जी आहेत ती त्यांचं अन्न पोषण आहार ज्यांना आपण देऊ त्याच वेळेला ते आपल्याला उत्पन्न देणार आहेत. पण ते योग्य पद्धतीने त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवणं ही फार गरजेची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये कोणीही साशंक असू नये. कुठलीही तुम्हाला शंका असेल काय असेल तर साहिल कृषी सेवा केंद्राला तुम्ही डायरेक्ट संपर्क साधू शकता किंवा तुम्ही साहिल कृषी सेवा केंद्रामध्ये येऊन प्रत्यक्षात चर्चा करू शकता. याच्या पुढचा व्हिडिओ आपण हा प्रत्यक्षात त्याच्यावर फील्डवर कसं काम केलं जातं याचा आपण म्हणजे ह्याचं मिक्सिंग कसं केलं जातं खताचं, त्याच्यासाठी आपण पुढचा व्हिडिओ आपण बघणार आहोत.
परफेक्ट. हे आता
इथे आता आपण प्रत्यक्षात बघू शकतो की पॉवर विडरनी आता आपण खताचं मिक्सिंग करतो. म्हणजे जे आपण खत मगाशी जसं आपण बघितलं की जे खत आपण वेगवेगळ्या प्रकारची जी खतं मारलेली होती, म्हणजे टाकलेली होती झाडाच्या भोवती जिथे रिंग केलेली आहे, ते खत आता आपण पुन्हा एकदा पॉवर विडरनी, म्हणजे ज्या पॉवर विडरनी आपण रिंग केलेली आहे ऑलरेडी, त्याच पॉवर विडरनी आपण परत एकदा ते खत मातीमध्ये पूर्ण मिक्स करतो की जेणेकरून ते चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये मातीमध्ये मिक्स होऊ शकतं आणि त्याचा चांगला उपयोग त्या झाडाला होऊ शकतो. इथे आपण बघू शकतो की हा झाडाचा बुंदा आपल्याला दिसतो. त्या एकदम बुंद्यातच न खत टाकता आपण त्याच्यापासून जी रिंग केलेली आहे ती आपल्याला इथे दिसते की ती त्याच्यापासून लांब आहे.